वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. निर्भय महाराष्ट्र पार्टी मालेगावात आलेली आहे. मालेगावात सटाणा नाक्यावर बोरसे नगर या वसाहतीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. तर आमचे हेमंत दुसाने जे आहेत, त्यांचे सख्खे मित्र आहेत सुनील पाटकर आणि या सुनील पाटकरांनी आपल्या चिरंजीवासहित मनमाड चौफुलीवर उड्डाणपुलाखाली आमची जवळपास 1.5 ते 2 तास वाट बघितली. आम्ही धुळ्याहून येत होतो आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला आमची वाट बघून आम्हाला स्वतःसोबत घेऊन त्यांच्या घरी घेऊन आलेले आहेत. कारण होतं फक्त निर्भय महाराष्ट्र पार्टीला जोडलं जावं म्हणून. आणि माझे गेल्या 2 महिन्यापासून ते व्हिडिओ बघतायत आणि त्यांनी आज निर्णय घेतला की निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये त्यांनी सहभागी व्हावं. त्यांनी आज प्रवेश घेण्याचं ठरवलं. मी त्यांचं स्वागत करतोय. सोबत माझे सगळे माझे सहकारी आहेत. विनायक कारवाळ आहेत, नंतर आपले आझाद पवार आहेत चाळीसगावचे, हे आहेत चांदवडचे, उसवाडचे, नंतर नितीन रेवड आहेत आमच्या राज्याचे कोषाध्यक्ष, नंतर जो शूटिंग करतोय तो रियाज आहे, नंतर हा?
कुणाल पवार.
हे कुणाल पवार आहेत देवळ्याचे आणि नंतर आमचे राजू काका खरोटे, ते आहेत मालेगावचे, पण आता मालेगावात त्यांना आम्ही माणसं हुडकून देऊन राहिलो, अशी अवस्था. तुमचं स्वागत आहे सर मनापासून.
धन्यवाद.
तुमची पत्नी, तुमचा मुलगा, त्यांच्या सहित सगळ्यांचं स्वागत करतो. एक मिनिटामध्ये सांगा, का बरं निर्भय महाराष्ट्र पार्टीत यावं वाटलं?
नमस्कार. मला अतिशय चांगल्या पद्धतीचं काम वाटलं. अगदी निर्मळपणाचं काम आहे आणि कुठल्याही स्वार्थीपणा नाही आहे या कामामध्ये.
क्या बात आहे. Thank you, thank you so much. पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या या राजकीय कारकिर्दीला मी शुभेच्छा देतो. आणि माझे जे सहकारी आहेत सगळे सगळे साधे भोळे आहेत लोक. आणि बघा, आम्ही आता सगळे असे साध्या माणसांनाच सोबत घेऊन राजकारणामधनं व्यवस्था परिवर्तन करूनच दाखवतो. वंदे मातरम.